हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच माझी आंघोळ झालेली आहे, कारण आज केसाला मेहंदी लावली होती. बघू शकताय अजून केस ओली आहेत म्हणून विंचरलेली नाहीत, कारण ओली केस विंचरल्यावर तुटतात म्हणून. बघू शकताय. तर आजचा ब्लॉगमध्ये काय काय असणार आहे ते ते स्टे ट्यून तुम्हाला कळणारच आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातली शेवटचा गुरुवार आहे, म्हणजे चौथा गुरुवार.
हे बघा, इथं देवी महालक्ष्मीची पूजा केलेली आहे.
त्यानिमित्त देवी महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे. बघू शकता इथं अशा प्रकारे पूजा केलेली आहे.
गेज वस्त्र घातलेले आहेत, फुलं घातलेली आहेत. तिची पूजा प्रथम केली आणि नंतर महालक्ष्मीची पूजा केली आहे. फळं ठेवली आहेत, दिवा लावला आहे, उदबत्ती लावली आहे. अशा प्रकारे देवी महालक्ष्मीची पूजा संपन्न झालेली आहे. बघू शकता इथं मस्तपैकी पूजा झाली आहे. नंतर शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे गोड म्हणून. चला ना चला तर मग अशा प्रकारे इथं पूजा झालेली आहे. नंतर आर नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. महानैवेद्य काय असेल तो ते कळेलच तुम्हाला. बघू शकता अशा प्रकारे पूजा केलेली आहे. वरण भात, शिरा आणि दही भात असा नैवेद्य दाखवलेला देवाला, साधा सिंपल. काय बघू शकता अशी पूजा झालेली आहे. कथा वाचलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे, आरती पण केलेली आहे. बघू शकता इथं. आणि आणि मी आमची तांदूळ टाकते, अक्षदा टाकते. हां, आता आम्ही जेवतोय. नैवेद्य दाखवले, आरती पण झालेली आहे देवाची. वरण घेतलंय मी, शिरा आणि चपाती, नंतर भात आणि वरण घेणार आहे.
बघू शकता केसाला मेहंदी लावलेली आहे मी. लावता लावता थोडीशी चेहऱ्याला पण लावली आहे, लागलेली आहे. ओठाला माझ्या उष्णता झाली आहे गोळ्या घेऊन. खूप दिवस क्ला का व्लॉग आले नाहीत याचं कारण मी नंतर सांगणार आहे पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला. तर बघा गोळ्या खाऊन खाऊन उष्णता झाली आहे, ओठ फाटले आहेत, त्यामुळं बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यावर केसाला मेहंदी लावलेली आहे मी. आणि बघू शकताय ओली आहे मेहंदी, त्यामुळं नंतर लुक दाखवते आंघोळ केल्यानंतर. आज इडली सांबारचा बेत आहे आमच्याकडे, रविवार आहे म्हणून. काय बेत आहे रविवारचा ते मला सांगा कमेंट करून नक्कीच. तर आंघोळ केल्यावर माझा लुक दाखवते. एक तासानं आंघोळ करणार. आता एक तास झाला आहे मेहंदी लावून, अजून एक तासानं आंघोळ करणार. बघू शकताय केसाला मेहंदी लावलेली आहे, त्यामुळे केस बांधलेले आहेत वरती. बघू शकताय ना नाकाला पण मेहंदी लागलेली आहे, ती पुसून घेते मी. एक तासानं आंघोळ केल्यानंतर भेटते तुम्हाला. बघू शकता इथं इडली केलेली आहे मस्त मस्त गरमागरम. आमटी केलेली आहे म्हणजे सांबार, कांदा टोमॅटो घालून, तुरीची डाळ घालून आमटी सांबार केलेला आहे आणि खोबऱ्याची चटणी केलेली आहे. बघू शकता इथं कडेला घेतली आहे मी, घट्ट आहे म्हणून. आणि पालकाच्या भजी आहेत ज्या काल केल्या होत्या. तर असा आहे आजचा मेनू. आणि भात लावलेला आहे कुकरला, तर जो सांबार बरोबर खाईन नंतर मी. चला तर मग तुम्हाला कसं वाटला मी आजचा मेनू, तुम्ही पण या आमच्याबरोबर जेवायला, इडली खायला, इडली सांबार चटणी खायला. चला तर मग असा आहे आजचा आजचा मेनू असा आहे. तुम्ही पण या आमच्याबरोबर इडली खायला. चला तर मग मी इडली खाऊन घेते, त्यानंतर भेटते तुम्हाला. लॉक कराले. हाय हॅलो नमस्कार, तुमचं नवीन हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच माझी आंघोळ झालेली आहे, कारण आज केसाला मेहंदी लावली होती. बघू शकताय अजून केस ओली आहेत म्हणून विंचरलेली नाहीत, कारण ओली केस विंचरल्यावर तुटतात म्हणून. बघू शकताय. तर आजचा ब्लॉगमध्ये काय काय असणार आहे ते ते स्टे ट्यून तुम्हाला कळणारच आहे. हे बघा असे केस झालेले आहेत माझे. आता मेहंदी लावून धुतलू धुतलेले आहेत आणि वाळलेले आहेत, केस विंचरलेले आहेत मी. बघू शकताय असे झालेले आहेत केस मस्तपैकी. मेहंदी लावल्यामुळे फुललेले आहेत जरा, मस्त सॉफ्ट सिल्की झालेले आहेत. बघू शकता इथं टेक्चर केसांचं असे सॉफ्ट सिल्की झालेले आहेत, बघू शकताय. आणि काळे झालेले आहेत माझे, तरी जास्त पांढरे झालेले आहेत.
काळे झाले आहेत बऱ्यापैकी. बघू शकता असे केस फुललेले आहेत चांगले. मी आणि अन्वी बाहेर जाणार आहे, तर अन्वीला पहिला मी तयार होते, अन्वीला पण तयार करते, त्यानंतर भेटूया आपण. थोडीशी शॉपिंग करायची आहे. आता माझं आवरलेलं आहे, अन्वीचं पण आवरलेलं आहे. मस्तपैकी अन्वी तयार झालेली आहे सँडल घालून. थोडीशी शॉपिंग करायची आहे, शॉपिंगला जाऊन येते मी. काय काय आणलं ते शॉप आल्यावर दाखवते तुम्हाला. बघू शकताय सुपर बाजारमध्ये शॉपिंग केले, काय काय शॉपिंग केले ते तुम्हाला दाखवते. दडपे पोहे, चोकोच अन्वीसाठी, अन्वी खात नाही खरं हट्ट केली तिनं म्हणून चोकोच, सांडगे, मॅगी, टोमॅटो केचप, खजूर, बुंदीचे लाडू, पावडरचे दोन डबे छोटे छोटे, कारण अन्वी खराब करते पावडरचे डबे म्हणून, शेव, तूरडाळ, चिंच, बदाम, खारीक, खजूर, मनुके, पाणीपुरी आणि हे तेल, पेस्ट, बिस्किट पुडे, हे अन्वीचेच बिस्किट पुडे आहेत. हे जामचं एक, दोन क्रॅकजॅकचे, एक मारीचा आणि खजूर आणि हे टोमॅटो सॉस एक. हां, हे एक dark biscuit, dark fantasy biscuit, हे हट्ट केली म्हणून दहा रुपयाचं घेतलं.
माझ्याकडे ठेवणार आहे.
दडपे पोहे, कारण रवा उपीट आणि पोहे खाऊन कंटाळा आलाय, जरासं वेगळं काहीतरी नाश्त्याला म्हणून दडपे पोहे आणलेत आणि मॅगी आणलेत अन्वीसाठी. तर एवढं साय सामान आणलेलं आहे, बघू शकताय. आता हे व्यवस्थित हां व्यवस्थित सगळं बॅ डब्यात भरून ठेवते.
माझी भाजी आहे दा.
खायचं एकीकडं मला ड्रायफ्रूटचे लाडू करायचे आहेत म्हणून, आणि ड्रायफ्रूटची पावडर पण करायची आहे, लाडू आणि पावडर पण करायची आहे खायला म्हणून आणलेलं आहे ड्रायफ्रूट. तर हे सगळं डब्यात भरून ठेवते. खरं तर मी अन्वीला सँडल घ्यायला गेले होते, तर सगळी आज मतदानाचा निकाल आमच्या इकडचा, त्यामुळं सगळी दुकानं बंद होती. मग हे मला माहीत होतं, अंदाज होता थोडाफार दुकानं बंद असणार म्हणून, तरी पण असं सहज गेलते मी. ते दुकानं बंद होती सगळी, त्यामुळं काय मिळालंच नाही सँडल अन्वीला. उद्या घेऊया म्हटलं. मग मग सुपर बाजार उघडं होतं, मग सुपर बाजारमधनं खरेदी केली आणि काय काय केली ते तर तुम्ही बघितलंच. सँडल ते आणायचं होतं तर ते मिळालं नाही, आता ते उद्या आणूया.
आई चॉकलेट पाहिजे.
असा होता आजचा ब्लॉग. आज मतदानाचा निकाल, त्यामुळे खूप पोलिसांची व्हॅन होती.
पोलीस भरपूर होते, बंदोबस्त होता आणि आमच्या इकडं निकाल लागलेला आहे. आधी इकडे राष्ट्रवादीचे सगळे राष्ट्रवादी गटाचे सगळे जिंकलेले आहेत. अजितदादा पवार, हसन मुश्रीफ यांच्यातर्फे जे माणसं उभा न राहिली होती ती सगळे निवडून आलेले आहेत. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल thank you. Bye bye.